नगरमध्ये थेट बहिष्कार, भारतावर अन्याय 50% टॅक्स, Pizza Hut KFC विरोधात लढा. नगरच्या मनमाड रोडवर तणाव, अमेरिकेच्या करवाढीविरोधात Pizza Hut KFCभोवती रोष. अहिल्यानगरमध्ये सावेडी परिसरात आज Pizza Hut आणि KFC विरोधात आक्रमक आंदोलन पेटले. हिंदू जनजागृती समितीच्या पुढाकाराने अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातील वस्तूंवर लादलेल्या 50% आयात कराचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. भारतीय वस्तूंवर अन्याय कर आणि आपण मात्र विदेशी कंपन्यांचे पदार्थ खायचे, असा सवाल करत कार्यकर्त्यांनी Pizza Hut व KFC विरोधात संतापाचा उद्रेक केला. मनमाड रोडवरील डवले हॉस्पिटलसमोर आंदोलनादरम्यान थेट बहिष्काराची घोषणा देण्यात आली. या ठिकाणी विविध हिंदू संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोषणाबाजी, फलक आणि बॅनर याच्या माध्यमातून Pizza Hut, KFC बंद करा, भारतीय उत्पादने वापरा अशी हाक देण्यात आली. या आंदोलनामुळे परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले असून पुढील काही दिवसात स्थानिक पातळीवर Pizza Hut व KFCवर थेट परिणाम होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सर्वांना जय श्रीराम. आज या ठिकाणी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन घेण्यात आलेलं आहे अहिल्यानगर या ठिकाणी सावेडीमध्ये. बांधवांनो, मागील आठवड्यामध्ये अमेरिकेने आपल्या भारतीय उत्पादनांवर 50% अतिरिक्त कर लावलेला आहे. तर या कराचा परिणाम म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था कोलमडणं आणि भारतीय बेरोजगारी वाढवणं असा अमेरिकेचा कुटील हेतू या ठिकाणी सहज दिसून येतोय. बांधवांनो, याचं जे कारण त्यांनी सांगितलेलं आहे की आपण रशियाकडून तेल खरेदी करतो, परंतु बांधवांनो वास्तविक तसं नाही. रशियाकडून अनेक वस्तू अमेरिकाही खरेदी करतो, चीनही खरेदी करतो, परंतु भारतावरती त्यांनी जो अतिरिक्त कर लावलेला आहे याच्यामध्ये साहजिकच भारतातली जी बेरोजगारी, शेती व्यवसाय याच्यावर साहजिकच परिणाम होणार आहे. तर आजच्या या आंदोलनातून आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरच्या जनतेंना हा संदेश देतो, या ठिकाणी सर्व राष्ट्र आणि धर्मप्रेमी नागरिकांनी स्वदेशीचा अधिकाधिक वापर केला पाहिजे. ज्या अमेरिकन अनेक कंपन्या आपल्या भारतामध्ये ब्रँड्स म्हणून त्यांची उत्पादनं, त्यांचे वस्तू विकल्या जातात, तर त्या वस्तू घेण्यापासून आपण सर्वांनी प्रयत्न घेऊ नये या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि स्वदेशीचाच अधिकाधिक वापर कसा करता येईल या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि जो अमेरिकेचा कुटील हेतू आहे या कुटील हेतूच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये जे आंदोलन घेतलेलं आहे, असेच आंदोलन अगदी भारतभर संपूर्ण जे नागरिक आहेत हे नागरिक यांनी करावं आणि साहजिकच जो अमेरिकेचा हेतू आहे या हेतूच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्रितपणे राष्ट्राचं आणि धर्माचं कार्य करूया अशी आजच्या आंदोलनातून आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.